मित्रांनो, आता सध्या कार घेतल्यानंतर बरेच लोक असे आहेत जे डिटेलरकडे जातात. डिटेलर म्हणजे कोण? जे आपल्या गाडीवरती कोटिंग करतात, PPF लावतात किंवा ग्लास कोटिंग करतात. बरेचसे कोटिंग सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पण ह्याच्यामध्ये किती मोठी फसवणूक केली जाते, ऍक्च्युली आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये ह्याचं किती महत्व आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कोटिंगचे प्रकार आणि त्याचा किती फायदा हा आपल्याला होत असतो. यासाठी मित्रांनो सगळे प्रकार मी सांगणार आहे. त्यासोबतच मी तुम्हाला कोणती गोष्ट रिकमेंड करतोय आणि कोणती गोष्ट रिकमेंड करत नाही यासाठी मी तुम्हाला खाली एक मीटर दिलेला आहे. त्यामध्ये रेड, येलो आणि ग्रीन असणार आहे. जो ग्रीन आहे तो टॉप रिकमेंडेड आहे, जो येलो आहे तो तुमच्या चॉईसवरती आहे, तुम्ही ते करू शकता. पण जे रेडमध्ये आहे ते कोटिंग तुम्ही करणं शक्यतो टाळावं किंवा टाळावंच. तर मित्रांनो, आपण सुरुवात करू जे सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे, लहान लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेजण त्याचं नाव ऐकतात आणि ह्या 2 वर्षात ते खूप प्रचलित आलं आहे. अशी कोटिंग म्हणजे PPF. PPF म्हणजे काय, तर पेंट प्रोटेक्शन फिल्म. तर ती जी फिल्म असते मित्रांनो, ती थर्मोप्लास्टिक पॉलियुरेथेन पासून बनवली जाते आणि ते एक प्लास्टिकची शीटच असते, ते आपल्या गाडीच्या वरती म्हणजे पेंट वरती लावलं जातं. त्या PPF जी फिल्म असते त्याच्यामध्ये सेल्फ हिलिंग प्रोसेस असते, त्याच्यामुळे आपली गाडी 1-2 वर्षापर्यंत जशी आहे तशी दिसते, कोणताही स्क्रॅच गाडीवरती दिसत नाही. इथपर्यंत ऐकल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की हे आपण आपल्या गाडीवरती केलं पाहिजे, कारण गाडी खूप चांगली राहील, गाडीवरती स्क्रॅच येणार नाहीत आणि गाडी नवीन दिसेल नेहमी. पण मित्रांनो, ह्याचे खूप मोठे ड्रॉबॅक आहेत, ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला जो ह्याचा ड्रॉबॅक आहे ते म्हणजे ऍप्लिकेशन. आपण नवीन गाडी घेतो, घेतल्यानंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी डिटेलरकडे जातो आणि PPF coating त्याच्यावरती करत असतो. पण त्याच्यामध्ये होत असं की जर का तुम्ही चांगल्या एखाद्या डीलरकडे नाही गेला किंवा चांगल्या डिटेलरकडे नाही गेलात आणि तिथं जर का तुम्ही पेंट प्रोटेक्शन फिल्म म्हणजेच PPF apply केलं तर होतं असं की ते PPF apply करताना बाहेरचे जे बॉडी पार्ट असतात ते सगळे डिसमेंटल करतात, म्हणजे खोलतात. मग त्यामध्ये डोअर हँडल असतील, लाईट असतील, बंपर असतील, प्लास्टिकचे बरेचसे पार्ट असतील, हे सगळं खोललं जातं आणि त्यानंतर ते फिट केलं जातं. तर मित्रांनो, तुम्हीच विचार करा, तुम्ही गाडी घेऊन फक्त एक दिवस झाला आहे आणि तुम्ही गाडीचे पार्ट खोलायला लावताय. ते जे पार्ट खोलले आहेत ते पहिल्यासारखेच बसतील याची गॅरंटी आहे का? किंवा त्याच्यातली एखादी जरी क्लिप हरवली तर त्याच्यामुळे जो रॅटल नॉईज क्रिएट होईल तो तर वेगळाच. ही सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे PPFचा की त्याच्यामध्ये बरेचसे पार्ट खोलावे लागतात. आता काही काही डिटेलर आहेत ते पार्ट खोलत नाहीत, ॲज it is लावून देतात, पण त्याचा पण फायदा होत नाही, कारण ते एजेसला तसंच राहतं. जर का एजेसला तसंच राहिलं तर तिथून ते परत निघू शकतं, तर त्यामुळे ते पार्ट खोलूनच बसवावं लागतं, त्यावेळेसच ते प्रिसाइजली बसू शकतं. ह्याच्यानंतरचा जो सगळ्यात मोठा निगेटिव्ह पॉईंट आहे मित्रांनो, तो म्हणजे याची किंमत. याची किंमत एवढी भयंकर आहे, जर का तुम्ही 15 लाखाची गाडी घेतली तर त्याचा 10% अमाऊंट तुम्ही फक्त गाडीच्या कोटिंगसाठी देताय. हे जरा तरी सेन्सिबल आहे का? आपण 1 लाखाचा फोन जरी घेतला तर त्याच्यावरती आपण मॅक्सिमम 1000 रुपयेच कव्हर लावतो, 1 टक्क्याचं कव्हर असतं आणि त्याची क्वालिटी पण खूप चांगली असते.
आणि इथे जर का आपण 15 लाखाची गाडी घेतल्यानंतर त्याची 10% अमाऊंट जर का फक्त त्याला प्रोटेक्शन करण्यासाठी, आणि ऍक्च्युली ती पूर्णपणे प्रोटेक्शन पण देत नाहीये, आणि त्यासाठी जर का लावत असेल तर हे फायनान्शियली किंवा इकॉनॉमिकली कोणत्याही पद्धतीनं सेन्सिबल किंवा योग्य निर्णय वाटत नाहीये माझ्यासारख्या माणसाला. आता ह्याचे अजून पुढे मी तुम्हाला बरेचसे निगेटिव्ह पॉईंट सांगणार आहे. नंतरचा पॉईंट आहे मित्रांनो, पिवळं पडणं, येलो होत असतं. PPF तुम्ही किती जरी चांगल्या क्वालिटीचं वापरलं तर ते 2 ते 3 वर्षानंतर हे पिवळं पडणार म्हणजे पडणार. कोणताही डिटेलर तुम्हाला सांगत असेल की ह्या PPF ची मी 10 वर्ष गॅरंटी देतो, 20 वर्ष गॅरंटी देतो, अजिबात असं होणार नाही. कोणत्याही प्लास्टिकचा व्हाईट शीट तुम्ही घेऊन बघा, तो उन्हाच्या UV raise मध्ये आला, क्लायमेटिक बऱ्याचशा गोष्टी घडत असतात, त्याच्यामुळं तो पिवळा पडतच असतो. कारण ते एक शेवटी फायनली प्लास्टिक आहे, प्लास्टिक हे पिवळं पडतच असतं कालांतरानं, आणि ते पिवळं पडणार म्हणजे पडणार ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. तुम्ही कितीही भारी PPF घ्या, 5 वर्षाच्या आतमध्ये ते पिवळं पडणार म्हणजे पडणार. मित्रांनो, आता ह्याची किंमत आपण ऍक्च्युली जाणून घेऊया. जर का तुमच्याकडे एखादी सी सेगमेंट मधली म्हणजे क्रेटा किंवा सेल्टॉस अशी गाडी आहे समजू आपण, तर त्या गाडीवरती तुम्हाला बेसिक साध्यातलं साध्या क्वालिटीचं PPF करायचं म्हटलं तर ते 70 ते 80 हजार रुपये कॉस्ट करतात. मीडियम क्वालिटीचं करायचं म्हटलं तर 80,000 ते 1,10,000 रुपये लागतात. आणि चांगल्या प्रीमियम क्वालिटीचं जर का तुम्हाला पेंट प्रोटेक्शन फिल्म लावायची असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला 1,10,000 रुपये ते 1,50,000 रुपये लागतात फक्त PPF ची शीट तुमच्या कारवरती बसवण्यासाठी. हे खूपच एक्सपेन्सिव्ह आहे आणि याचा फायदा काहीच होत नाही. जर का तुमच्या गाडीचा एखादा छोटासा जरी ऍक्सिडेंट झाला आणि डोअरला तुमच्या कुठेतरी एखादा टू व्हीलरवाला येऊन धडकला तर त्यावेळी किती कॉस्ट तुमची वाढते हे पण जाणून घ्या. त्या डोअरचं डेंटिंग आणि पेंटिंग तर तुम्हाला करावंच लागेल, त्यासोबत त्या PPF ची जी शीट तुम्ही बसवलेली होती ती पण शीट परत तुम्हाला अप्लाय करावी लागेल. मग ती जेवढं तुमचा डेंटिंग पेंटिंगला खर्च येणार आहे तेवढाच खर्च नंतर तुम्हाला ती PPF sheet बसवण्यासाठी येणार आहे. मित्रांनो, हे कुठेही तुम्हाला सेन्सिबल वाटतंय? अजून बरेचसे ड्रॉबॅक आहे मित्रांनो. मायनर स्क्रॅचेस पासून तुम्हाला PPF protection देत असतं, पण जे मेजर स्क्रॅचेस येतात, जे मेजर डेंट येतात त्याच्यापासून अजिबात प्रोटेक्शन PPF देत नाही. आणि जी सेल्फ हिलिंग जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये किंवा जी प्रोसेस आहे हे पण फक्त मॅक्सिमम 1 वर्ष ते चालतं, त्यानंतर कोणताही स्क्रॅच सेल्फ हील होत नाही. सेल्फ हिलिंग म्हणजे काय, त्याच्यामध्ये असं मटेरियल वापरलं जातं की ज्यावेळी तुम्ही त्याच्यावरती स्क्रॅच पडतात आणि गाडी जर का उन्हामध्ये गेली तर ते स्क्रॅच पूर्णपणे फिल होतात, ऑटोमॅटिकली ते फिल होऊन जातात. पण हे चालतं किती वर्ष, 1 ते 1.5 वर्ष हे चालतं. त्यानंतर जे काही स्क्रॅच असतील ते सर्व स्क्रॅच तुमच्या डोळ्याने तुम्हाला दिसू शकतात. तर मित्रांनो, हे होतं PPF बद्दल. PPF तर मी बिलकुलही रिकमेंड करणार नाही. जर का तुम्हाला खूपच तुम्ही गाडीबद्दल तुमच्या कॉन्शियस असाल, तुमच्या गाडीवरती जर का तुमचं खूपच प्रेम असेल तर तुम्ही त्या केसमध्ये PPF तुमच्या गाडीवरती करू शकता. पण तुमच्या गाडीची किंमत कमीत कमी 50 लाख रुपये असली पाहिजे तर ते PPF तुमच्या गाडीवरती करणं सेन्सिबल आहे. तुम्ही 10, 20, 30 लाखाची गाडी घेऊन त्याच्यावरती जर का PPF करत असाल तर अजिबात सेन्सिबल ते नाहीये. जेवढे पैसे तुम्ही PPF मध्ये लावताय तेवढेच पैसे जर का तुम्ही कुठे इन्व्हेस्ट केले तर तुम्ही अख्खी नवीन गाडी घेऊ शकता 5 ते 10 वर्षामध्ये, किंवा गाडीचा तुमचा इयरली मेंटेनन्स त्या पैशामध्ये होऊन जाऊ शकतो.
म्हणजे फ्युल सहित, सर्व्हिसिंग सहित सगळा मेंटेनन्स तुमचा त्या पैशामध्ये होऊन जाऊ शकतो आणि चांगल्या क्वालिटीची, प्रीमियम क्वालिटीची रिपेंटिंग तुम्हाला त्या पैशामध्ये मिळू शकते. त्यामुळे PPF वरती पैसे इन्व्हेस्ट करणं हे खूप चुकीचं आहे, कारण 1-2 वर्षच त्याची लाईफ असते, त्याच्यापेक्षा जास्त काळ ती टिकवू शकत नाही. आणि जास्त काळ जर का PPF एखाद्या गाडीवरती असेल आणि ज्यावेळी ते तुम्ही काढण्यासाठी जाल त्यावेळी त्याच्यासोबत बऱ्याच केसेसमध्ये असं झालेलं आहे की कलर पण त्याला चिटकून निघालेला आहे, तर गाडीचा पेंट पण खराब झाला, पैसे पण वेस्ट गेले. एवढे सगळे रिस्क असताना PPF करणं गरजेचं आहे असं मला वाटत नाहीये. त्यानंतरची जी कोटिंग आहे मित्रांनो ती सिरॅमिक कोटिंग. एका लिक्विड पॉलिमरला आपल्या कारच्या पेंटवरती लावलं जातं आणि ते पॉलिमर ऍप्लिकेशन केल्यानंतर लगेच त्या आपल्या पेंट सोबत एक क्लिअर, क्रिस्टल क्लिअर असा बॉन्ड तयार करतो. त्यामुळे होतं असं की गाडीच्या पेंटचं प्रोटेक्शन होतं, गाडीवरती ग्लॉसी फिनिश होतो व गाडीची चमक वाढते. यासोबतच मित्रांनो त्याच्यामध्ये स्क्रॅच ते डायरेक्ट पेंटपर्यंत जात नाही, जे PPF करतं त्याच गोष्टी याच्यामध्ये बऱ्यापैकी केल्या जातात, फक्त याच्यामध्ये सेल्फ हिलिंग नसतं. याची कॉस्ट PPF पेक्षा 50% कमी असते आणि हे ऍप्लिकेशन करताना कोणताही बॉडी पार्ट खोलावा लागत नाही. याचं ऍप्लिकेशन फक्त एक बाटली असते त्याची सिरॅमिकची, ती घेतली जाते, ते पॉलिमर लिक्विड असतं आणि ते पेंटवरती डायरेक्ट लावलं जातं. एकदम सोपी प्रोसेस आहे ही. तर ह्याचे फायदे काय आहेत आणि ह्याचे तोटे काय आहेत हे पण मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो ह्याचे फायदे आहेत की गाडीचा ग्लॉस टिकून राहतो, गाडीचा पेंट 2 ते 3 वर्ष आहे त्या इंटॅक्ट कंडिशनमध्ये राहतो. गाडीच्या पेंटपर्यंत कोणत्याही प्रकारची UV raise असतील किंवा बर्ड चिपिंग असेल, पक्ष्यांमुळे जी घाण केली जाते गाडीवरती त्याच्यामुळे जे कलर पिवळा पडला जातो ते होत नाही. गाडीवरती धूळ, माती, चिखल अजिबात थांबत नाही, कारण सिरेमिक कोटिंग हा हायड्रोफोबिक असतं, त्यामुळे गाडीवरती पाणी थांबत नाही, धूळ थांबत नाही, चिखल थांबत नाही. त्याच्यामुळे गाडी वारंवार वॉश करण्याचा पण आपला खर्च वाचतो आणि गाडी क्लीन पण राहते ऑटोमॅटिकच, कारण त्याच्यावरती ती थांबत नाही. तर हे फायदे आहेत सिरेमिकचे. सिरेमिकचा तोटा काय आहे की सिरेमिक फक्त 2 वर्ष चालतं, त्यानंतर तुम्हाला आणखीन ते सिरेमिक कोटिंग करावं लागतं. पण ह्याचे फायदे पण चांगले आहेत. जर का तुम्ही गाडीबद्दल कॉन्शियस असाल आणि तुम्हाला जर का तुमची गाडी एकदम चककणारी हवी असेल, धूळ वगैरे याच्यापासून गाडीचं जर का तुमच्या संरक्षण तुम्हाला हवं असेल आणि गाडीची कंडिशन एकदम प्रॉपर न्यू सारखी राहिली पाहिजे 1-2 वर्ष, तर त्या केसमध्ये तुम्ही सिरेमिक कोटिंग करू शकता. सिरेमिक कोटिंगची कॉस्ट ही जर का सी सेगमेंटमधलीच आपण क्रेटा किंवा सेल्टॉस किंवा ग्रँड विटारा ह्या गाड्या जर का पकडल्या तर याची कॉस्ट येते 25 ते 45 हजाराच्या आसपास याची कॉस्ट बसू शकते आणि हे सेन्सिबल आहे. या किमतीमध्ये तुम्ही गाडीवरती कोटिंग करू शकता, कारण ह्या कोटिंगची लाईफ पण चांगली आहे आणि ह्या कोटिंगमुळे कोणताही तुमच्या गाडीचा पार्ट खोलला जात नाहीये किंवा कोणताही इश्यू तुमच्या पेंटवरती येणार नाहीये. ह्याचं ऍप्लिकेशन तुम्ही घरीही करू शकता. बऱ्याचशा बॉटल्स ऑनलाईन मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, सिरेमिकचे असतील, ग्रॅफाईट कोटिंगचे असतील, ते ऑनलाईन परचेस करून तुम्ही घरी करू शकता. पण घरी करत असताना ते तुमच्या हाताला लागणार नाही, तुमच्या नाकामध्ये त्याचा वास जाणार नाही, या बऱ्याचशा गोष्टींची काळजी घ्यायची असते. आणि ते ऍप्लिकेशन करताना किती प्रमाणात ऍप्लिकेशन केलं पाहिजे त्याचं पेंटवरती, जर का त्याचं प्रमाण चुकलं तर ते पेंट खराब करू शकतं, प्रोटेक्शन करायच्या ऐवजी ते खराब करू शकतं. तर त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन तुम्ही एखाद्या चांगल्या डिटेलरकडे जा आणि तिथूनच तुम्ही हे सिरेमिक कोटिंग करून घेऊ शकता, कारण थोडेसे पैसे जास्त जातील पण तुम्हाला कोणतेही टेन्शन राहणार नाहीये.
यानंतरची जी कोटिंग येते मित्रांनो ती येते टेफ्लॉन कोटिंग. टेफ्लॉन कोटिंग जी असते मित्रांनो त्याची लाईफ सिरॅमिक एवढी जास्त नसते आणि ते सिरॅमिक एवढे जास्त प्रोटेक्शन देऊ शकत नाही. पण टेफ्लॉन कोटिंग पण खूप बेस्ट ऑप्शन आहे. जर का तुम्ही नवीन गाडी घेत असाल, तुमची फर्स्ट कार असेल आणि तुम्हाला बजेटमध्ये कोटिंग पाहिजे असेल आणि जी एक वर्ष चालली पाहिजे असं तुमचं मत असेल की एका वर्षापर्यंत माझी गाडी एकदम नवीन कोरी चकचकीत दिसली पाहिजे, तर अशा केसमध्ये तुम्ही टेफ्लॉन कोटिंग करू शकता. टेफ्लॉन कोटिंगची कॉस्ट मित्रांनो 4 ते 6 हजाराच्या आसपास किंवा 8 हजारापर्यंत असू शकते. त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा व्हरायटी आहेत, त्यानुसार ते असतं. सिरॅमिक बद्दल जर का बोलायचं झालं मित्रांनो तर त्याच्यामध्ये 9H आणि 10H हे रिकमेंडेड मटेरियल आहे. त्याच्यामधलं ते हार्डनेस सांगत असतं की त्या मटेरियलचा किती हार्डनेस आहे. तर आता आपण टेफ्लॉन बद्दल बोलू. तर टेफ्लॉन तुम्ही नक्कीच करू शकता, ते बेस्ट आहे. कारण जर का तुमची कार तुम्हाला वाटत असेल 1-2 वर्ष व्यवस्थित राहत, तर त्या काळापुरती जर का नवीन दिसावी अशी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच टेफ्लॉन कोटिंग करू शकता. त्याचा फायदा असा आहे त्याची कॉस्ट कमी आहे पण त्याची लाईफ पण कमी आहे, पण ते जास्त खिशाला ओझं पडणार नाही त्या कोटिंगचं आणि गाडी पण चमकत राहील तुमची. तर हे होतं टेफ्लॉन कोटिंग. यानंतर आहे मित्रांनो वॅक्स. वॅक्स जे आहे तुम्हाला ऑनलाईन मार्केटमध्ये कुठेही कुठल्याही वेबसाईटवरती मिळून जाईल. ते 500 ते 600 रुपयाला असतं आणि ते तुम्ही घरच्या घरी करू शकता. जर का तुम्हाला तुमच्या कारची केअर करायला आवडत असेल तर तुम्ही घरच्या घरी ते वॅक्स लावू शकता गाडीवरती आणि त्याची लाईफ असते 1 महिना ते 2 महिना. तुम्ही गाडी एकदा वॉश केली की ते निघून जातं पूर्ण. वॅक्सनं फक्त काय होतं, गाडीवरती चकाकी येते आणि UV raise पासून वगैरे गाडीला प्रोटेक्शन मिळतं. तर ते वॅक्स असतं, वॅक्स तुम्हाला कुठेही ऑनलाईन अवेलेबल होऊन जाईल आणि ते कसंही तुम्ही लावा, त्याच्यामुळे पेंटला कोणताही धोका निर्माण होत नाही. यानंतरच आहे मित्रांनो जे माझ्याकडून टॉप रिकमेंडेड आहे. तुम्ही जर नवीन गाडी घेत असाल आणि तुमच्या इकडे जर का जास्त पाऊस होत असेल, फ्लड म्हणजे पूर येत असेल किंवा तुमची गाडी वारंवार चिखलातून किंवा पाण्यातून चालत असेल तर अशा केसमध्ये तुम्ही अंडर बॉडी कोटिंग म्हणजेच अँटी रस्ट कोटिंग करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. याची किंमत जास्त नसते मित्रांनो, गाडी कंपनीतून येतानाच त्याच्यावरती अँटी रस्ट कोटिंग केलेलं असतं, पण ते ज्यावेळेस जास्त अशी ह्युमिडिटी असणाऱ्या ठिकाणी किंवा जास्त पाऊस असणाऱ्या ठिकाणी ते पण फेल ठरतं. त्यामुळे तुम्ही सेपरेट त्याच्यावरती एक कोटिंग करणं गरजेचं आहे. त्याला अंडर बॉडी कोटिंग किंवा अँटी रस्ट कोटिंग असं दोन्ही नाव आहेत, दोन्ही नावाने त्याला ओळखलं जातं. तर याची कॉस्ट मॅक्सिमम असते मित्रांनो 5000 रुपये. ही जर का तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुमची गाडी खालच्या साईडनं कधीही खराब होणार नाही किंवा खालून कोणत्याही प्रकारचं रस्टिंग होणार नाही तुमच्या गाडीला. त्यामुळं ही कोटिंग मी पूर्णपणे रिकमेंड करतो. तुम्ही जर का नवीन गाडी घेत असाल तर ही कोटिंग तुम्ही नक्कीच केली पाहिजे. यानंतर आहे मित्रांनो रॅट मॅश. रॅट मॅश म्हणजे काय, गाडीची पूर्ण खालची बाजू ही रॅट मॅश एक जाळी येते, त्या जाळीने पूर्णपणे कव्हर करून टाकायची. याचं कारण असं आहे, ज्यावेळी आपण पार्किंगमध्ये गाडी लावतो किंवा कुठेही गाडी लावतो त्यावेळी आपल्या गाडीमध्ये बऱ्याच केसेसमध्ये असं होतं की उंदीर आतमध्ये जातात. उंदीर आतमध्ये गेल्यानंतर ते वायरिंग खराब करतात, बरेचसे स्पेअर पार्ट खराब होतात किंवा काही काही वेळेस तर असं होतं की ते डॅशबोर्ड पूर्ण कुरतडतात, सीट कुरतडतात, बरंच नुकसान हे उंदीर करत असतात. त्यासाठी आपल्याला ट्रॅप लावणं किंवा वेगवेगळ्या गोष्टी करणं ह्यासाठी आपण नेहमीच अलर्ट राहू शकत नाही. त्यामुळे जर का तुम्ही एकदा एखाद्या चांगल्या माणसाकडून रॅट मॅश जर का तुम्ही खालून बसवून घेतलं गाडीला तर तुमच्या गाडीमध्ये उंदीर येणार नाही. ते असतात स्टील पासून किंवा लोखंडापासून बनवलेले, त्याच्यामुळे उंदीर आतमध्ये येणार नाहीत. आणि ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, एकदा लावल्यानंतर हे 5-10 वर्ष याला बघायची गरज नाही आणि फक्त 1000 ते 2000 रुपयामध्ये हे होऊन जातं पूर्णपणे काम.
तर मित्रांनो, हीच होती माहिती कोटिंग बद्दलची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, मी PPF च्या अगेन्स्ट नाहीये, पण मला असं वाटतं मित्रांनो की तुम्ही पैशाचा पण थोडासा विचार केला पाहिजे. आपण किती रुपयाची गोष्ट घेत आहोत आणि तिच्या प्रोटेक्शनसाठी किती मोठी अमाऊंट आपण देत आहोत याचा विचार आपण नक्कीच केला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो हा मी व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.